मी पांचाळ जगन्नाथ सुधाकर, माध्यमिक शिक्षक. मी वाचलेले पुस्तक याविषयी मी तुम्हाला वाचलेल्या पुस्तकाविषयी मी थोडक्यात सारांश सांगणार आहे. त्याआधी मी असं सांगेल की आपण पुस्तक असे वाचले पाहिजे की ते पुस्तक वाचताना पुस्तक आपल्याशी बोललं पाहिजे. या पद्धतीनं आपलं वाचन असावं असं मला वाटतं. तर मी गेल्या काही दिवसामध्ये चांगलं पुस्तक वाचलेलं म्हणजे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे पुस्तक श्री वामनराव पै यांनी लिहिलेलं आहे. आणि या पुस्तकामध्ये असं सांगण्यात आलं आहे की माणूस हा स्वतःच्या जीवनाचा शिल्पकार कसा होऊ शकतो आणि तो आपलं भविष्य बदलण्याची ताकद त्याच्याजवळच असते आणि ती ताकद त्याच्या विचारावर आणि कृतीवर अवलंबून असते, हे या पुस्तकातून सांगण्याचा प्रयत्न वामनराव पै यांनी केलेला आहे. या पुस्तकातील काही मुख्य विचार मी तुमच्याशी आता मुख्य विचाराविषयी तुमच्याशी संवाद साधणार आहे. ते विचार असे आहेत की ज्याला जगायचं कसं हे कळतं त्याला कसं जगायचं हा प्रश्न कधीच पडणार नाही. आपण स्वतःची ताकद ओळखायचं आणि ती ओळखून आपले ध्येय प्राप्तीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, हे या पुस्तकातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच चांगल्या सवयी अंगीकारा आणि नकारात्मक गोष्टी दूर करा व सकारात्मक गोष्टीचा आत्मसात करा, हे या पुस्तकातून सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. वेळ वाया न घालवता वेळेचा सदुपयोग करून आपले जीवन चांगले करण्याचा प्रयत्न करा. तसेच आपल्यातील क्षमता, कौशल्य ओळखून संधीचं सोनं करा आणि स्वतःमध्ये सुधारणा करा आणि आपल्या स्वतःचे आत्मपरीक्षण करा, असं या पुस्तकात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि प्रयत्नवादी राहण्याचा खूप मोठा प्रयत्न करा. माणूस आपल्या सद्गुणानेच आयुष्यात मोठा बनतो. निसर्गाकडून शिका आणि माणुसकी जपा, हे या पुस्तकातून सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार या पुस्तकात मानवी जीवन हे सप्तसुरांनी गुंफलेलं आहे. जीवनविद्याच्या ज्ञानाने जीवन सुख, शांती आणि आनंदाने बहरून येते, असा संदेश या पुस्तकातून दिलेला आहे. या पुस्तकातून आपल्याला एकच गोष्ट घ्यायची आहे की आपण आपले जीवन आनंदी जगले पाहिजे व आपल्यातले नकारात्मक गोष्टी काढून सकारात्मक गोष्टीचा आत्मसात करून आपण सर्व गोष्टी हे आनंदाने केला पाहिजे, आनंदाने जगलं पाहिजे. हाच या पुस्तकाचा सार आहे. धन्यवाद.